नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. धर्म म्हणजे काय? धर्म हा एक अनिश्चित शब्द असून त्याचा एक ठराविक असा अर्थ नाही. धर्म हा जो शब्द आहे हा शब्द अनिश्चित आहे. विशेष किंवा स्पेसिफिक असा त्याचा कुठलाही अर्थ नाही. तो शब्द म्हणजे धर्म हा शब्द अनेक अर्थी म्हणजेच अनेक अर्थाने आहे. याचे कारण धर्म म्हणजेच religion हा निरनिराळ्या अवस्थांतून गेलेला आहे. एका अवस्थेतील त्याचा अर्थ मागील किंवा पुढील अवस्थातील अर्थाशी समान नाही. ज्या वेगवेगळ्या अवस्थांमधून धर्म हा शब्द गेलेला आहे त्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये धर्म या शब्दाचा अर्थ वेगवेगळा आहे. तरी त्या सर्व अवस्थांसंबंधी हा एकच शब्द वापरला जातो. धर्माचा आशय म्हणजेच धर्माचा अर्थ कधीही निश्चित असा नव्हता. म्हणजेच धर्माचा अर्थ हा बदलत गेला, तो वेळोवेळी बदलत गेला आहे. प्रत्येक अवस्थेमध्ये प्रत्येक काळात धर्माचा अर्थ बदलत गेला आहे. वीज, पाऊस, पूर इत्यादी ज्या घटनांचे कार्यकारण भाव आदी मानवाला स्पष्ट करता येत नसत. मानव जेव्हा प्राथमिक अवस्थेत होता तेव्हा त्याला एवढं आजच्या एवढं नॉलेज नव्हतं. आदी मानवाला वीज का चमकते, आकाशातून पाऊस कसा काय पडतो, का पडतो, नद्यांना पूर कसे येतात, ह्या ज्या घटना आहेत या घटनांचे कारण त्याला स्पष्ट करता येत नसे, त्याला समजत नसे. तेव्हा त्यांच्या निग्रहाच्या नावाने तो जे काही चमत्कारिक प्रयोग करी त्यांना जादू म्हणत. वीज, पाऊस, पूर इत्यादी नैसर्गिक घटनांचे कारण त्याला समजत नव्हते, म्हणून तेव्हा त्यांच्या निग्रहाच्या नावाने, निग्रह म्हणजे अटकाव करणे, प्रतिरोध करणे किंवा संयमन करणे, म्हणजेच वीज, पाऊस, पूर इत्यादी घटना घडू नयेत यासाठी तो म्हणजे आदिमानव जे काही चमत्कारिक प्रयोग करी त्यांना जादू म्हणत.
प्रारंभी धर्म आणि जादू एकरूपच होती. म्हणजे सुरुवातीला जादूलाच धर्म म्हणायचे आणि धर्मालाच जादू म्हणायचे. धर्माच्या विकासाच्या दुसऱ्या अवस्थेत धर्माने विश्वास, धार्मिक कर्मकांड, विधी, प्रार्थना आणि यज्ञ असे स्वरूप धारण केले. धर्माचा विकास ज्या अवस्थातून झाला आहे त्या अवस्थेतील दुसऱ्या अवस्थेमध्ये धर्माने विश्वास म्हणजे एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवणे, धार्मिक कर्मकांड, कर्मकांड म्हणजे ज्या गोष्टींची कृतींची उपयुक्तता सिद्ध झालेली नसूनही भौतिक फायद्याच्या उद्देशाने आणि धर्माच्या नावावर ज्या कृती केल्या जातात अशा कृती म्हणजे कर्मकांड. कर्मकांड, विधी, विधी म्हणजे धार्मिक कृत्यांचा प्रयोग. प्रार्थना, प्रार्थना म्हणजे भौतिक लाभाच्या उद्देशाने ईश्वराची स्तुती करून त्याच्याकडे अपेक्षित लाभाची मागणी करणे, म्हणजे काहीतरी मागण्यासाठी ईश्वराची, देवाची स्तुती करणे. आणि यज्ञ, यज्ञ म्हणजे काय? पुत्रप्राप्ती व्हावी, आरोग्य प्राप्ती व्हावी, दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी, ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी इत्यादी फळांच्या आशेने देवतांना उद्देशून अग्नीमध्ये मंत्रासह आहुती अर्पण करण्याच्या धार्मिक कर्मकांडाला यज्ञ असे म्हणतात. देवतांच्या गरजा ह्या माणसासारख्याच असतात असे समजून यज्ञामध्ये अर्पण केलेल्या वस्तू देवतेला पोहोचतात व देवता खुश होऊन यज्ञ करणाऱ्याला इच्छित फळाचा लाभ देतात. ही यज्ञामागची मूळ कल्पना आहे. असे यज्ञ करणे असे स्वरूप धर्माने दुसऱ्या अवस्थेत धारण केले. परंतु ह्या गोष्टी धर्माचा मूळ गाभा नसून त्या धर्मापासून उद्भवलेल्या, म्हणजेच धर्मातून निर्माण झालेल्या, म्हणजे गौण आहेत, म्हणजे कमी किमतीच्या, कमी महत्वाच्या आहेत. धर्माच्या केंद्रबिंदूला ज्या विश्वासापासून प्रारंभ होतो तो विश्वास असा की अशी एक शक्ती आहे जिच्यामुळेच सर्व चमत्कार घडून येतात.
अशी काहीतरी शक्ती आहे की जिच्यामुळे सर्व चमत्कार घडून येतात. चमत्कार म्हणजे काय? चमत्कार म्हणजे अशी घटना की जी घटना बघणारे लोक आश्चर्यचकित होतात. तसेच जी घटना शारीरिकदृष्ट्या अशक्य आहे आणि वैज्ञानिक नियमानुसार ज्याची पुष्टी करणे अशक्य आहे अशी घटना. अशा घटना ज्या शक्तीमुळे घडून येतात, परंतु जी आदिमानवाच्या ज्ञान सामर्थ्याच्या पलीकडे आहे, त्याच्या समजण्याच्या पलीकडे आहे, ह्या अवस्थेत जादूची महती कमी झाली. जादूचे महत्व कमी झाले. प्रारंभी ती अज्ञात व अज्ञेय शक्ती सैतानी समजली जाई. सुरुवातीला ती अज्ञात आणि अज्ञेय असलेली शक्ती, अज्ञात म्हणजे ज्ञान नसलेली किंवा माहिती नसलेली शक्ती आणि अज्ञेय म्हणजे विचारशक्तीच्या पलीकडे आहे अशी शक्ती सैतानी समजली जायची. परंतु पुढे असे वाटू लागले की ती शक्ती कल्याणकारीही आहे, म्हणजे माणसाचे कल्याण करणारी सुद्धा आहे. ती कल्याणकारी शक्ती प्रसन्न करून घ्यावयाला आणि त्या सैतानी शक्तीला संतुष्ट करण्यासाठी विश्वास, कर्मकांड, विधी आणि यज्ञ यांची आवश्यकता माणसाला भासली. त्यांची आवश्यकता त्याला वाटू लागली. यानंतर ह्या शक्तीला ईश्वर अथवा निर्माता अशी संज्ञा देण्यात आली. त्या शक्तीला ईश्वर किंवा निर्माता असे नाव देण्यात आले. यानंतरच्या धर्माच्या तिसऱ्या अवस्थेत देवानेच हे सर्व जग आणि माणसे निर्माण केली अशी समजूत रूढ झाली. धर्माच्या तिसऱ्या अवस्थेमध्ये अशी समजूत रूढ झाली, असे लोक समजायला लागले की देवानेच हे सर्व जग आणि माणसे निर्माण केलीत. या अवस्थेनंतर माणसाला आत्मा आहे, तो अमर आहे आणि माणसाच्या इहलोकीच्या म्हणजे या जन्मीच्या कर्माबद्दल त्याला देवासमोर जाब द्यावा लागणार आहे. देवासमोर त्याला त्याच्या कर्माचे, त्याच्या कर्तव्याचे, त्याने केलेल्या कृत्याचे उत्तर द्यावे लागेल अशी समजूत रूढ झाली. धर्मविचाराचा विकास थोडक्यात वरील प्रमाणे सांगता येईल.
देवावर श्रद्धा, आत्म्याच्या अस्तित्वासंबंधी विश्वास, ईश्वरपूजा, चुकणाऱ्या आत्म्याची सुधारणा, प्रार्थना विधी व यज्ञयाग इत्यादींनी देवाला प्रसन्न करणे म्हणजे धर्म आणि हे सर्व आशय धर्म या शब्दाने व्यक्त होतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.